नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे TRY THIS BY PRITI या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एका अतिशय खास दिवसाबद्दल, संकष्ट चतुर्थी, जी उत्तर भारतात करवा चौथ म्हणून ओळखली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि चंद्रदर्शन करून उपवास सोडतात. चला तर जाणून घेऊया या दिवसाचं धार्मिक महत्त्व, पूजाविधी आणि त्यामागची सुंदर परंपरा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. पण कार्तिक महिन्यात येणारी ही चतुर्थी अतिशय पवित्र मानली जाते. उत्तर भारतात ही करवा चौथ या नावाने ओळखली जाते. त्यांचा तो खूप मोठा उत्सव असतो. तर महाराष्ट्रातही स्त्रिया गणपतीची आणि चंद्राची पूजा करून हा उपवास करतात. या दिवसाचं धार्मिक महत्त्व म्हणजे शास्त्रानुसार चतुर्थी हा दिवस भगवान गणेश यांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची उपासना केली जाते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. करवा चौथच्या परंपरेनुसार पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी आणि सुखी संसारासाठी स्त्रिया दिवसभर उपवास धरतात. पाण्याचा एक थेंबही घेतला जात नाही. संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर पतीच्या हातून पाणी घेऊन उपवास सोडला जातो, अशी परंपरा मानली जाते. करवा चौथची कथा अशी आहे की प्राचीन काळी एक सत्यवती नावाची स्त्री होती. ती आपल्या पतीवर अत्यंत प्रेम करणारी होती. एकदा तिचा पती परदेशी गेला असताना तिच्या भावांनी फसवणूक करून चंद्र उगवल्यापूर्वीच तिला उपवास तोडायला सांगितले. तिने पाणी घेतल्याबरोबर तिच्या पतीचा प्राण गेला. तिने भगवान गणेशाची अखंड भक्ती केली आणि अखेरीस तिचा पती पुन्हा जिवंत झाला. तेव्हापासून या दिवसाला करवा चौथ म्हणून स्त्रिया साजरा करू लागल्या आणि तेव्हापासूनच ही प्रथा सुरू झाली. पूजाविधी अशी आहे की सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करतात. देवघरात गणपती बाप्पा आणि चंद्राची प्रतिमा ठेवतात. चतुर्थीच्या दिवशी संकष्टी व्रत कथा ऐकणे आवश्यक असते. करवा चौथच्या व्रतामध्ये संध्याकाळी चंद्र उगवला की चाळणीतून चंद्र पाहतात, त्या चाळणीतून पतीकडे बघतात आणि त्याच्या हातून पाणी घेतात. अशा प्रकारे उपवास संपवला जातो. दिवसभर मन शुद्ध ठेवावे या दिवशी उपवास करायचा तेव्हा, आणि देवाची भक्ती करावी. राग, कटुवाणी, वाद टाळावेत या दिवशी शक्यतोवर, आणि शक्य असल्यास या दिवशी गरजू लोकांना दान करावे. चंद्रदर्शनानंतर गोड खाऊन उपवास सोडावा.
हा उपवास केवळ धार्मिक नाही तर आरोग्यदायीही आहे. शरीराला विश्रांती मिळते, मन एकाग्र होतं आणि पती पत्नीमधील नातं अधिक घट्ट होतं. हा दिवस स्त्रीच्या श्रद्धेचा, प्रेमाचा आणि संयमाचा प्रतीक आहे. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती संकष्ट चतुर्थी करवा चौथ या दिवसाची पवित्र कथा आणि माहितीसुद्धा. आपणही या दिवशी श्रद्धा, प्रेम आणि भक्तीने उपवास करा आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन धार्मिक आणि प्रेरणादायी माहिती घेऊन. तोपर्यंत जय गणेश देवा. धन्यवाद.